इगतपुरी जवळ मुंबई आग्रा महामार्गावर लाखांचा पकडला स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई नाशिक ग्रामीण हद्दीत गेल्या वर्षभरात बंदी असलेल्या गुटख्याच्या विरोधात सक्तीच्या कारवाया सुरू असताना मुंबई आग्रा महामार्गावर इगतपुरी जवळ एका ट्रक मध्ये बुधवारी पहाटे तब्बल एकवीस लाखांचा गुटखा पकडून कारवाई करण्यात आली आहे याबाबत मालेगाव शहराचे सहायक पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू यांना गुप्त माहितीद्वारे एका ट्रकमधून गुटख्याची वाहतूक होणार असल्याचे कळले त्यांनी याबाबत पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांना माहिती देत स्थानिक गुन्हे शाखेला कारवाई करण्याचे सांगितले गुन्हे शाखेने तातडीची पावले उचलत अधिकारी व कर्मचारी यांनी एक पथक बनवत महामार्गावर सापळा रचला बुधवारी सकाळच्या सुमारास वर्णन केलेला आयशर ट्रक क्रमांक डीडी एक्याण्णव शून्य दोन मुंबईच्या दिशेने जाताना दिसला पोलिसांनी सदर ट्रक थांबवत झडती घेतली असता पाठीमागील बाजूस चाळीस मोठ्या गोळ्या आणि सहा लहान गोळ्यांमध्ये मिळून एस एच के ब्रँडच्या सुंगधी तंबाखू मिश्री ताडळून आली फिर्यात गुन्हे शाखेचे मनोज सानप यांनी देत गुन्हा दाखल केला यात आरोपी अमृत भगवान सिंह राहणार हिनोतिया मध्य प्रदेश पुनमचंदोबा चौहान राहणार सकारगाव मध्य प्रदेश यांना ताब्यात घेतले असून सदर इसम हे गोळ्यांच्या मागे लपून रीतीने गुटख्याची वाहतूक करताना मिळून आले आहे त्यांचे कब्जातून सुगंधित गुटख्याचा एकवीस लाख दोन हजार चारशे रुपये किंमतीचा अवैध गुटखा व कंटेने क्रमांक डी शून्य एक एक्क्याण्णव शून्य दोन असा एकोण सेहेचाळीस लाख तेवीस हजार चारशे रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे पुढील तपास नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव शहर विभाग श्री संधू यांचे मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभेरे पोलीस कॉन्स्टेबल मनोज सानप यांनी सदरची कारवाई केली आहे गुटखा विरोधी कारवाई आणखी तीव्र करण्यासाठी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना सूचना देण्यात आलेल्या असून याकामी पोलिसांकडून व्यापक स्वरूपात कारवाई करण्यात येणार आहे या गुन्ह्याबाबतचा पुढील तपास के पी करत आहे